आज आपण बनवणार आहोत पारंपरिक, पौष्टिक आणि चवदार रेसिपी पालक गरगटा, जी खूप कमी वेळात तयार होते आणि आरोग्यासाठी देखील खूप लाभदायक आहे. त्यासाठी तुम्ही video शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. चला तर मग साहित्य पाहून घेऊया. इथे मी एक पालकाची जुडी वापरली आहे, ती स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे. थोडं पाणी पण घातलं आहे मी आधीच. आणि इथे मी 3 चमचे चणा डाळ आधीच भिजवली होती, 4 तास आधी व्यवस्थित भिजली आहे. आणि ते 2 चमचे मी शेंगदाणे घेतले आहे, तेही भिजलेले आहे. आता हे सर्व साहित्य आपण कुकरला लावणार आहोत. त्यासाठी मी भांड्यामध्ये थोडं थोडं पाणी घालते आहे आणि कुकरला लावून याच्या 4 शिट्ट्या आपल्याला काढायच्या आहे. तोपर्यंत आपण इथे त्याचं एक वाटण करणार आहोत. त्यासाठी मी 4-5 मिरच्या घेतल्या आहे, 3-4 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा मी इथे जिरं घेतलं आहे. सगळं साहित्य आपल्याला ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे. हे बघा, 4 शिट्ट्यानंतर तुम्ही पाहू शकता पालक व्यवस्थित शिजली आहे, रंगही छान हिरवा आहे आणि डाळ आणि शेंगदाणे पण छान शिजले आहे. त्या मॅशरच्या साहाय्याने मी याला व्यवस्थित मॅश करून घेते आहे. जर तुमच्याकडे रवी असेल तर त्यांनी पण तुम्ही घोटू शकतात. इथे मी 1 चमचा बेसन पीठ घेतलं आहे, त्याला मी थोडं पाण्यामध्ये घोळवून या मिक्सरमध्ये मी टाकणार आहे, जेणेकरून आपल्या जे गरगटा आहे त्याला छान दाटसरपणा येईल. त्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया, एकसारखं असं झालं पाहिजे सगळं ते. हे बघा, इथे तयार आहे आपली पालक. आता जरी पातळ वाटत असेल पण शिजल्यानंतर छान घट्ट होईल. फोडणी करून घेऊया. 3 चमचे मी इथे तेल घातलं आहे, 1 चमचा मी इथे मोहरी घातली आहे, छान तडतडली आहे. आता जे वाटण आपण केलं होतं ते घालूया याच्यामध्ये. छान खमंग फोडणी द्यायची आहे, जेणेकरून खूप छान चव येते. हे बघा, थोडी हिंगही घालते आहे. वाटण थोडं आपलं परतून झालं आहे, त्यामुळे मी अर्धा चमचा मी इथे हळद घालते आहे. त्याला आपण व्यवस्थित परतून घेऊया तेलावर. आता आपण जे पालकचं मिश्रण तयार केलं होतं ते घालूया. छान खमंग फोडणी बसली आहे, मिक्स करून घेऊया. त्यानंतर मी ते ॲड केलं आहे चवीनुसार मीठ. याच्यात आपल्याला पाणी घालायचं नाही आहे, पालकाचा गरगटा हा थोडा घट्टच असतो. इथे मी चिंच आणि गुळाचा कोळ घालते आहे, जेणेकरून छान अशी आंबट गोड छान चव येते. त्यानंतर मी इथे थोडे शेंगदाणे आणि चणा डाळ बाजूला काढून ठेवले होते शिजलेले, ते मी याच्यात घालते आहे. दाताखाली आल्यावर खूप छान होतं. छान उकळी काढून घेऊया आणि तयार आहे आपलं हे पालकाचं गरगटा. याला तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत, कशासोबतही खाऊ शकतात, खूप छान लागतं. याच्यावर मी एक फोडणी घातली आहे, तुम्ही नाही घातली तरी चालेल, पण छान लागते. थोडी काश्मीरी लाल तिखट मी तेलामध्ये असं परतून त्याला वरतून फोडणी घातली आहे. तुम्ही पाहू शकतात किती सुंदर रंग आला आहे त्यामुळे. तर अशी ही पौष्टिक रेसिपी तुम्ही घरी नक्की एकदा ट्राय करा. जर तुम्हाला ही पारंपरिक रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका चांगल्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.